शहाद्यात जोडे मारून गोपीचंद पडळकरांचा नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून जाहीर निषेध शहादा शहरातील बाबासाहेब आंबेडकर चौकात राष्ट्रवादी काँग्रेसच्या शेकडो कार्यकर्त्यांनी गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून नोंदवला तीव्र निषेध गोपीचंद पडळकर नंदुरबार जिल्ह्यात आले तर तोंडाला काळे फासू राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा इशारा नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या अध्यक्ष एन डी पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज भाजपचे बेताल आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत निषेध व्यक्त करण्यात आला भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी अतिशय खालच्या दर्जाचे वक्तव्य केले असून राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील व त्यांचे स्वर्गीय वडील राजाराम बापू यांच्याविषयी अश्लील व समाजघातक भाषांमध्ये उल्लेख केला असून आमदार पडळकर सारख्या निर्लज्ज नाहक दररोज भूकत असतो यांच्यासारख्या वाचाळवीरांमुळे महाराष्ट्राच्या चा चा चांगल्या राजकीय परंपरेला तडा जात आहे महाराष्ट्र राज्यामध्ये सुसंस्कृतपणे राजकारण केले जाते फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेचा वारसा लाभलेल्या महाराष्ट्रात चांगल्या राजकारणाला काळीमा फासण्याचे काम आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले आहे वेळेवर गोपीचंद पडळकर यांना आवरावे असे आवाहन कार्यकर्त्यांनी केले असून गोपीचंद पडळकर जर नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले तर त्यांच्या तोंडाला काळे फासून असा इशारा देखील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात शेकडो कार्यकर्त्यांनी जमून याविषयी निषेध नोंदवला गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करावी व त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी देखील यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे या कार्यक्रमप्रसंगी पक्षाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष एन डी पाटील प्रदेश सचिव शांतीलाल साळी युवक प्रदेश उपाध्यक्ष ॲडवोकेट दानिश पठाण युवक जिल्हाध्यक्ष तुषार संसे युवती जिल्हाध्यक्ष कविता सोलंकी माजी नगरसेवक मुज्जू पैलवान कैलास मोरे कांतीलाल पावरा रमेश पावरा अजित वळवी किरण सोनोणे नवीन पाटील मंदाकिनी रामराजे कैलास सोनार विपुल तिरमले

परहळकर यांनी अत्यंत अश्लघ्य आणि संतापजनक टीका कर केलं असून आम्हाला फडणवीस साहेबांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या पाळलेल्या कुत्र्यांना व्यवस्थित शिस्त लावा हीच आमची विनंती खर तर गोपीचंद पडळकर यांना माझा सवाल आहे की तुमच्यापेक्षा खालच्या भाषेमध्ये सुद्धा आम्हाला बोलता येतं आम्ही ग्रामीण भाषेमध्ये जर बोलायचं ठरलं तर तुम्ही बोलू शकणार नाही एवढ्या खालच्या भाषेमध्ये आम्ही बोलू शकतो परंतु आमच्या पक्षाचे आम्ही एक निष्ठ कार्यकर्ते असून पक्षाकडनं जी आम्हाला संस्कृती मिळाली आहे आमच्या आईवडिलांकडनं आम्हाला जी संस्कृती मिळाली आहे किंवा महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ती अशोभनीय असल्याकारणाने आम्ही तुम्हाला एवढ्या खालच्या शब्दात बोलू शकत नाही परंतु या राज्याचे मुख्यमंत्र्यांना माझा एका नंदुरबार जिल्ह्यातून शहादा शहरातून एक सवाल असेल की आपण अशा खालच्या पद्धतीने बेताल वक्तव्य करणाऱ्या नेत्याचे मुख्यमंत्री आहात का आपण त्यांना त्यांना समज द्यावी अन्यथा त्यांना समजवण्याची भाषा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लवकरच रस्त्यावर उतरून दाखवेल आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपासून या सुसंस्कृत अशा महाराष्ट्राला ही जी काही वाळवी लागलेली आहे की दररोज उठायचं आणि राजकीय नेत्यांबद्दल काही सुसंस्कृत अशा नेत्यांबद्दल बेताल वक्तव्य करण्याचं काम भाजपाचा आमदार गोपीचंद पडळकर या ठिकाणी करत आहे कधी शरद पवार साहेब तर कधी जयंत पाटील साहेब यांच्यावर बेताल वक्तव्य करून हा महामूर्ख माणूस थांबला नाही तर याने परवाच्या दिवशी चक्क आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या आईवडिलांविषयी अगदी खालच्या स्तरावर जाऊन टीका केली खरं तर म्हणजे निषेध करण्यापेक्षा अतिशय नालायक असा हा प्रकार या माणसाने केलेला आहे राजकारणात विरोध असावा तो विचारांचा असावा तुम्हाला जर काही मुद्दे पटत नसतील तर जरूर तुम्ही त्या ठिकाणी लोकशाही मार्गाने निषेध करा त्या ठिकाणी तुमचा विरोध नोंदवा परंतु एखाद्या व्यक्तीच्या कुटुंबावर जाऊन त्याच्या आईवडिलांविषयी अशी घाणेडी भाषा वापरण्याचा अधिकार यांना दिला कोणी खरंतर यांचा कोणीतरी पाठीराका असेल कोणीतरी यांना हिंमत देणारा माणूस असेल म्हणून यांची इथपर्यंत मजल गेली आणि यांनी आदरणीय राजाराम बापू असो किंवा त्यांच्या धर्मपत्नी असो यांच्याविषयी बेतालाशी अशी घानेडी अशी वक्तव्य केली आणि ही जी काही त्यांनी वक्तव्य केली ही या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला न शोभणारी अशा आहेत आज राजकारणाचा जो काही स्थर आहे तो बघतोय आपण अतिशय खालच्या पातळीवर गेलेला आहे अशा लोकांमुळे माझी भाजपाच्या प्रमुखांना विनंती असेल की असे हे जे काही नालायक बेजबाबदार आणि महामूर्ख लोक आपण आपल्या पक्षामध्ये भरलेले आहेत तर यांना ताबडतोब यांचा तुम्ही बंदोबस्त करावा नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी यांचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही असं मी याद्वारे सूचित करतो टी टी व्ही न्यूजसाठी पल्लवी प्रकाशकर यांचा रिपोर्ट